आज स्वतंत्रता दिनाच्या कार्यक्रमाला पिंपरी-चिंचवड महापालिका आयुक्त शेखर सिंह यांच्या शासकीय चार चाकी वाहनाचं काच एका अंध व्यक्तीनं फोडले. महापालिकेच्या स्वतंत्र दिनाच्या कार्यक्रमाला शहरातील विविध मान्यवर मंडळींनी हजेरी लावली होती. त्यामुळे या कार्यक्रमाला एक अंध व्यक्ती देखील उपस्थित राहिला होता. मात्र त्यानं कार्यक्रम सुरू असताना महापालिका आयुक्त शेखर सिंह यांच्या शासकीय वाहनाचं काच अचानक फोडून आपला निषेध नोंदवला. अंध व्यक्ती कोण आहे आणि ती कोणत्या कारणामुळे महापालिका आयुक्तांच्या वाहनांचं काच फोडलं हे अजून स्पष्ट झालं नाही. मात्र महापालिकेच्या सुरक्षा रक्षकांना या अंधजन बांधवाला लगेच ताब्यात घेऊन पोलिसांच्या ताब्यात दिलंय.
काय मॅडम
तुम्हीच लोक असं म्हणायला लागले ना, आम्ही कुठे जायचं?
महापालिका जी गोंधळ घालते.
नाही नाही नाही, मला सर रमाई असोसिएशन.
कोल्हेकरवाडीत तुला मंजूर झालं का?
हो, सगळं झालं होतं, सगळे पेपर पेपर दिले मला. पेपर द्या, पेपर घेऊन जमाना झाला सर. अजून नाही झालं.
मंजूर झालं.
घर नाही, दार नाही, नोकरी नाही, सगळं पेंटिंग साहेब. अॅट्रॉसिटी पीडित आहे 2015चा. डोळे काढलेत माझे डोळे.
कुठे किती ते?
वाकड चौकीला.
वाकड चौकीला कोणाकडे गेलते? किती?
मराठे साहेब होते 2015ला.
अमृत मराठे.
हा, मंत्रालयामध्ये अर्ज दिलेला आहे. सुमन भांगे एनसीसी आयोगला भेटायला टाळतात. म्हणजे सगळं एनसीसी आयोगने मंजूर करून सुद्धा भेटत नाही. म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये माझ्या बायकोला साफसफाईची नोकरी भेटत नाही. मग अशा प्रशासनाला करायचं काय? हा, विशेष बाबमधून सगळे होतो.
तू इथं पिंपरीला ऐक ना, जय विनायक ऐक. मला इथं पिंपरीला आलं सांगितलं का असं झालं?
साहेब, पुन्हा कोणाला सांगायचं?
कुणाला सांगायचं? पेपर नाही माहिती.
ज्या वेळेस तुला इथं पिंपरीला काय करायचं असेल ना, त्यावेळेस मला कळव नाही.
सर, वेळोवेळी पेपर आहेत माझे.
आम्हाला सांगितलं पाहिजे कोणी सांगत नाही आम्हाला.
मी अचानक केलेलं नाही सर.
आयुक्त साहेबांची सही झाली नाही.
दोघांना ओळखतोय.
सर ऐका, मी अचानक केलेलं, माझे पेपर तुम्ही अजून तपासा.
होतं तिथे.
सगळे पेपर तपासा माझे सर, अजून माझे पेपर वेळोवेळी.
मी वाकडचं आलोय.
साहेब, माहिती आहे मला सगळं.
त्यावेळी वाकडचं उद्घाटन मीच केलंय.
माझे पेपर ना, ऐका सर, माझे पेपर ना बोत्रे साहेबांना विचारा.
मी सारखं प्रॉब्लेम तो नाहीये. आमच्या मागण्या मान्य काय झाल्या नाही आजपर्यंत?
ज्यावेळेस तुम्हाला काय करायचं ना, मला सांगा ना, मी तुम्हाला भेटून देतो ना.
अहो नाही ना सर, झालं असं.
कोणाला कोणाला सांगायचं भेटायला?
4 वर्षापासून रमाई औषधीचं घर मागतोय, पण मला दिलेलं नाही. वेळोवेळी पत्रव्यवहार केला तरी पण दिलेलं नाही. आणि आयुक्त साहेबांना टाईम तो कधी कधी टाळाटाळ करतात, तास तास ऑफिसला बसवतात काय. आणि माझ्या जो टपरी एम्पायरला, तर ती वेळोवेळी अतिक्रमण केलं जातं तिथं. मी रसाचं गुऱ्हाळ मागितलं, परमिशन मागितलं 2 वेळा, अख्खा उन्हाळा गेला तरी पण मला परमिशन यांनी दिलेलं नाही आहे काय. म्हणून ह्या ह्या आणि आयुक्त साहेबांचं टार्गेट फक्त अपंग आहेत. आणि मग विशेष म्हणजे मागासवर्गीय अपंगांना टार्गेट केलं जातं. अपंगाचे टपरे हटवतात आणि आमदाराच्या नावाने टपऱ्या चालवतात.
या संदर्भात तुम्ही आयुक्तांशी भेट घेऊन चर्चा नाही केली का?
हो, केलेले आहे पूर्वी, लय वेळा केलेले आहे.
आयुक्ताचं म्हणणं काय आलं?
काय ना, फक्त टाळाटाळ, फक्त टाळाटाळ, बाकी काय नाही.
किती वेळा भेटले आयुक्तांना?
आयुक्तांना गेले 4 वर्ष झालं भेटतच आलो. फक्त वेगळे वेगळे बदलतात, बाकी काय होत नाही.
आता सध्याची मागणी काय आहे आपली?
सध्याची मागणी माझ्या रमाई औषधीचं घर.
आणि ज्या अपंगावर त्रास जातो ना, वेळोवेळी अपंगाच्या टपरा उचलल्या जातात आणि ज्यांचे लायसन येतात ते भाडं देतात, त्यांना काय करत नाहीत. फक्त हप्ते चालतो, फक्त पैसा चालतो.
या संदर्भात तुम्ही आता आज स्वातंत्र्य दिन आहे, तर तुम्ही इथे आलात.
काय? हो, आमचा स्वतंत्र दिन नाही मॅडम, हा फक्त आत्ता सध्या जो चाललाय ना हुकुमशाहीचा स्वतंत्र दिवस आहे, लोकशाहीचा नाही.
मग आता तुम्ही आलेत तर आयुक्तांनी तुमच्याशी चर्चा केली का?
हो. नाही केलेली, नाही केलेली. आणि त्याच अनुषंगाने मी आयुक्त साहेबांची गाडी फोडून टाकलेली आहे.
तुम्ही मान्य करता?
हो, मी मान्य करतो सर. आयुक्त साहेबांनी FIR दाखल करून मला जेलमध्ये टाकावा, कारण असं बाहेर राहण्यापेक्षा जेलमध्ये बोलायला बरं ना, कारण हे पोटाने खायला पण देत नाही सर. मॅडम काय मला आतमध्ये येऊ दिलं नाही, बाहेर येऊ दिलं नाही. आम्हाला इथं गाडी फोडल्यानंतर ना डायरेक्ट उचलून आतमध्ये नेलं. आम्हाला आतमध्ये हाणामार केली, धक्काबुक्की केलेली. माझ्या छातीला अजून पण दुखते मॅडम.
कुणी कुणी धक्काबुक्की केली?
दराडे, दराडे.
जरांडे.
हां.
जरांडे, दराडे आणि पोलीस निरीक्षक कडलक साहेब यांनी धक्काबुक्की आम्हाला.
हां.